ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे 5,500 कंपन्या आहेत. परंतु 5,500 कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी योग्य नसतात. काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्य असतात. तर आपल्या बंधू भगिनींना कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढणे सोपे जावे, अभ्यास रेडीमेड मिळावा हा हेतू मनात धरून मी क्रमशः आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे व का उत्तम आहे याचा निष्कर्ष असणारे मी क्रमशः व्हिडिओ बनवत आहे. तर ते व्हिडिओमध्येच मी एक आवाहन करतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा. त्यानुसार एका बंधूंनी ZeeMedia ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण ZeeMedia ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ म्हणजे अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी ZeeMedia ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. परंतु मित्रांनो, एक आव्हान, आपल्या चॅनलवरील व्हिडिओ बघताना एका बंधूंनी ट्रेंट कंपनीचे नाव कमेंट केले होते. त्या कंपनीचा मी व्हिडिओ लगेच दुसऱ्या दिवशी बनवलेला आहे, परंतु त्या बंधूंनी तो व्हिडिओ पाहिलेला नाही. तरी प्रत्येक व्हिडिओला ते ट्रेंट कंपनीचा व्हिडिओ बनवा अशी कमेंट करत आहेत. परंतु तिथं मी म्हणजे त्यांनी ज्या ज्या ठिकाणी ट्रेंट कंपनीचा व्हिडिओ बनवा ही कमेंट केलेली आहे तिथे तिथे मी ट्रेंट कंपनीच्या व्हिडिओची लिंक ठेवलेली आहे. तर कृपया ती लिंक पाहून ट्रेंट कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर.
तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे zee Media व zee Media he company TV broadcasting and software production ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, zee Media ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Sun TV network, Zee entertain, network 18, TV today net, NDTV, ENT network, Phantom digital, NDL venture, music broadcast. तर मित्रांनो, zee Media ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. ह्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल किंवा तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे 13 ऑगस्ट 2025 व आज zee Media ह्या कंपनीचा एक शेअर्स 12 रुपये 90 पैशाला मिळत होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त त्या शेअरची किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक हाय व कमीत कमी किंमत किती झालेली, तो म्हणजे 52 वीक लो. तर मित्रांनो, zee Media ह्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय किंमत आहे 26 रुपये 35 पैसे व 52 वीक लो किंमत आहे 10 रुपये 96 पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत म्हणजे zee Media ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्ष मागं गेल्यास zee Media ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 5 वर्ष मागं गेल्यास zee Media ह्या कंपनीचा एक शेअर्स 4 रुपये 25 पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास zee Media ह्या कंपनीचा एक शेअर्स 48 रुपयाला मिळत होता व 5 म्हणजे 10 वर्षातली लो किंमत जर बघितली तर ती कोरोनाच्या काळात सुमारे 3 रुपये 25 पैसे झाली होती. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स म्हणजे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल असे म्हणतात.
तर zee Media ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 806 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नेट प्रॉफिट किंवा म्हणजेच नफा किंवा तोटा, म्हणजे कंपनीला मागील 5 वर्षात नफा झाला आहे का तोटा झाला हे पाहणे. तर मित्रांनो, zee Media ह्या कंपनीला 2025 साली 119.42 करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. 2024 साली 98 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2023 साली 63 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2022 साली 120 करोड रुपयाचा तोटा झाला होता. 2021 साली 75.50 करोड रुपयाचा नफा झाला होता. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे बाजारात जे शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, थोडक्यात त्या कंपनीचे कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, zee Media ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्याच्यात सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे सामान्य जनता. तर त्यांचा हिस्सा zee Media ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 40.79% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे FII, म्हणजे फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजे विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा आहे 15.97%. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे DII, म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर यामध्ये कोण कोण येतं? यामध्ये मोठमोठ्या बँका, मोठमोठ्या इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा zee Media ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 4.69% आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक जर बघितला तर तो आहे प्रमोटर. प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा zee Media ह्या कंपनीच्या शेअर्समध्ये 3.90% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण zee Media ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, zee Media ह्या कंपनीला 2021 साली 75.50 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट होता. तोच नेट प्रॉफिट 2022 साली 120 करोड रुपये तोट्यात बदलला.
2023 साली 63 करोड रुपयाचा तोटा, 2024 साली 98 करोड रुपयाचा तोटा, 2025 साली 119 करोड रुपयाचा तोटा. म्हणजेच काय, तर त्या कंपनीला मागील 4 वर्षापासून सतत तोटा होत आहे. म्हणजे कंपनीला नेट प्रॉफिट काहीच नाही, उलट तिला तोटा होत आहे. तर त्यामुळे झी मीडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 2 वर्षापूर्वी 10 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 4.25 पैशाला मिळत होता. कोरोनाच्या काळात ह्या शेअरची किंमत खूपच खाली आली होती, तेव्हा तो 4 रुपये 25 पैशाला मिळत होता. तोच झी मीडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 10 वर्षापूर्वी 48 रुपयाला मिळत होता, तोच आत्ता करंट व्हॅल्यूला 12 रुपये 90 पैशाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर झी मीडिया ह्या कंपनी 2 वर्षापूर्वी 10 रुपये, म्हणजे कमीत कमी 10 रुपये किंवा जास्तीत जास्त त्याच्या पटीत कितीही, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा जास्तीत जास्त कितीही घेता येतात. तर आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर झी मीडिया ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 10 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 4 रुपये 25 पैसे गुंतवले असते. म्हणजे कोरोनाच्या काळात तो लो प्राईजवर आलेला, तेव्हा जर 4 रुपये 25 पैसे गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 48 रुपये गुंतवले असते, तर ते जे आज 12 रुपये 90 पैसे झालेले आहेत. थोडक्यात काय, तर झी मीडिया ही कंपनी सतत तोट्यात असल्यामुळे त्यांच्यात गुंतवलेली रक्कमसुद्धा तोट्यात रूपांतरित झालेली आहे. म्हणजेच बघा, 10 वर्षापूर्वी 48 रुपये गुंतवले असते तर ते जे आज फक्त 12 रुपये 90 पैसे झालेले आहेत. म्हणजेच काय, तर सर्वच शेअर बाजारातील सर्वच कंपन्यांच्या गुंतवणुकीतून नफा होतो असं नाही, काही कंपन्यात तोटासुद्धा होतो. त्याचे हे उत्तम उदाहरण म्हणजे झी मीडिया. झी मीडिया ही कायम तोट्यात चालणारी कंपनी असल्यामुळेच त्याच्यात गुंतवलेली रक्कम कायम तोट्यातच आत्ता दिसत आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो, तर झी मीडिया ह्या कंपनीचा सर्वात मोठा मालक म्हणजे सर्वात मोठा गुंतवणूकदार घटक आहे पब्लिक. म्हणजेच पब्लिक म्हणजे कोण, तर प्रमोटर, FII, DII ह्या कॅटेगरीत जो घटक बसत नाही त्याला पब्लिक म्हणजे सामान्य गुंतवणूकदार असं संबोधलं जातं. तर त्यांचा हिस्सा 40.79% आहे. आणि सर्वात सर्वात जास्त घटक असायला पाहिजे असा घटक आहे प्रमोटर. तर त्यांचा हिस्सा, प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा फक्त 3.90% आहे. त्यामुळेच शेअरहोल्डिंग पॅटर्ननुसार ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो, तर झी मीडिया ही कंपनी सतत सतत तोट्यात चाललेली कंपनी आहे. मागील 4 वर्षापासून सतत तोट्यात चाललेली कंपनी आहे. त्यामुळेच झी मीडिया ही कंपनी आत्ता गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. तसेच शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा प्रमोटर होल्डिंग फक्त 3.90% आहे. त्यामुळेच ही कंपनी शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार सुद्धा गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. त्यामुळेच zee Media ह्या कंपनीपासून सध्या गुंतवणुकीच्या दृष्टीने, नवीन गुंतवणुकीच्या दृष्टीने लांब राहणेच योग्य ठरेल. म्हणजे शॉर्ट टर्ममध्ये ती थोडाफार नफा दाखवेल, परंतु वार्षिक विश्लेषणानुसार zee Media ही कंपनी गुंतवणुकीसाठी अजिबात योग्य नाही. मित्रांनो, zee Media ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी zee Media ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच भरपूर म्हणजे आपण जे भरपूर कंपन्यांचे व्हिडिओ बनवले ते सुद्धा आपल्या प्रियजनांशी शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे व त्यातून काढलेला निष्कर्ष याचे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. हे व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. सर्व बंधू भगिनींच्या कमेंटसुद्धा येत आहेत की तुम्ही ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवा, त्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ बनवा. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. त्यामध्ये काय असणार आहे तर शेअर म्हणजे काय इथपासून शेअर बाजार गुंतवणुकीसाठी मानसिकता कशी हवी, तसेच शेअर बाजार गुंतवणुकीसाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते याचे क्रमशः व्हिडिओ आपण बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवा ही विनंती. भारत माता की जय.